हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ साड्या दाखवणार आहे. तर पहिला रंग आहे सफेद. बघा, मी सफेद कलरची साडी घेतलेली आहे. साडी एकदम मस्त आहे. त्याला नॉर्मल थोडासा हिरवा कलर आहे त्याच्यामध्ये. दुसरा कलर आहे लाल. लाल साडीला बॉर्डर आहे. बघा, मी पूर्ण साडी दाखवते. बघा, लेस आहे त्याला. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, हे आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस मी कटिंग करून घेतलेला आहे. तिसरा कलर आहे मोर पीस. ही पण एकदम छान साडी आहे. बघा, हा आहे पदर, तो ब्लाऊज पीस. बघा, ब्लाऊज पीस एकदम छान साडी आहे, ब्ल्यू कलरची म्हणजेच निळा आणि आहे पिवळा. ही पैठणी आहे पिवळ्या कलरची. हिला लाल कलरचा पदर आहे. काठपदराची साडी आहे. लाल कलरचाच ब्लाऊज पीस आहे. ऑल ओव्हर बुट्टी हे पूर्ण साडी सेम आहे आणि आहे हिरवा. ही पण पूर्ण भरलेली साडी आहे. लेस आहे, ब्लाऊज पीस. पूर्ण सेम सारखी आहे आणि आहे पदर. पुढचा कलर राखाडी. आहे ब्लाऊज पीस. ही पण पूर्ण सेम सारखी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. बघा, आणि आहे पदर. पदर पण खूप छान आहे. पुढचा कलर भगवा. ही पण काटबद काठपदराची साडी आहे. याला पर्पल कलरचं कॉम्बिनेशन आहे. आहे पदर, आहे ब्लाऊज पीस.
पुढचा कलर आहे मोरपीस. ही पण ब्रॉकेटची साडी आहे. पूर्ण फुल भरलेली साडी आहे. हा आहे पदर. सेम सारखी साडी आहे सगळी. एकदम छान साडी आहे. हे आहे ब्लाऊज पीस. पुढचा कलर आहे गुलाबी. ही पण ब्रॉकेट आहे. मोर पीस आणि सेमच आहे बघा. पूर्ण भरलेली आहे. हे झाले नऊ नवरात हे झाले नवरात्रीचे नऊ रंग. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.